नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चार तारखेला आहे दत्त जयंती. चार तारखेला सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि चार तारखेलाच रात्री चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. आज आपण दत्त जयंती कशी साजरी करावी ते पाहणार आहोत. पौर्णिमेचा सत्यनारायण आपल्याला चार तारखेलाच करायचा आहे. दत्त जयंती कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्या हे सर्व सविस्तर पाहूयात. जेव्हा तुम्ही सामूहिकरित्या केंद्रात मठात पारायण करता तेव्हा केंद्रात मठात या सेवा तुमच्याकडून घडल्या जातात. जर समजा तुमच्या घरात दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर घरात या सर्व सेवा करणं गरजेचं आहे. आज फक्त दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या ते आपण पाहणार आहोत. बाकी सेवा पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. आपण सर्वजण दत्त जयंतीची आतुरतेने वाट पाहत आहोत. आपल्या घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर जर घरात मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक हा षडोपचार करावा. आपण दररोज फक्त पाण्याने अभिषेक करतो, पण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अगदी छान पद्धतीने षडोपचार पूजा करून अभिषेक करायचा आहे. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमच्या घरात जर महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर दुधाने, पंचामृताने, मधाने, चंदन पावडरने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करावा. तुम्हाला ज्या पद्धतीने अभिषेक करणे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अभिषेक करताना सेवा म्हणायची असते. ज्या भक्तांना ही सेवा म्हणता येत नाही त्यांनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे मंत्र जप करत अभिषेक करायचा आहे. षडोपचार पूजेला सुरुवात करताना एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. सोळा वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा स्त्री सुक्तम, एवढ्या वेळा शक्य नसल्यास एक एक वेळा पठण करावं. त्यानंतर एक वेळा पवनमान सुक्तम हे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते पठण करावं. हे सगळं म्हणताना पाण्याचा अभिषेक आपल्याला चालूच ठेवायचा आहे, तो थांबवायचा नाही. पवमान सुक्त म्हणून झाल्यावर आपल्याला एक वेळा रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षामधील एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहेत. एवढं सगळं म्हणून झाल्यावर तामणातील मूर्ती उचलून ठेवावी आणि तामणातील तीर्थ जे अमृतासमान आहे ते सगळ्यांनी थोडं थोडं प्राशन करावं. थोडं तीर्थ घरात सगळीकडे शिंपडावं. शिल्लक राहिलेलं तीर्थ आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. ती मूर्ती आपल्याला देवघरात ठेवायची आहे किंवा तुम्ही वेगळी पूजा मांडणी करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे.
आता आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर महाराजांचे प्रिय अत्तर लावायचे आहे. त्यानंतर महाराजांना वस्त्र अर्पण करायचे आहे. वस्त्र परिधान करून झाल्यानंतर आपल्याला महाराजांना फेटा परिधान करायचा आहे. चाफ्याची फुले मिळाली तर ती आवर्जून महाराजांना अर्पण करावी, नाही मिळाली तर दुसरी कोणतीही फुले अर्पण करावीत. त्यानंतर आरती करावी. बऱ्याच जणांना उपवास असणार आहे. दत्त जयंतीला ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी उपवास करायचा असतो. एकादशीप्रमाणे हा उपवास केला जातो. ज्यांनी पारायण केलं नाही त्यांनीही उपवास करावा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना दूध साखर, खडी साखर याप्रमाणे यथाशक्ती आपण नैवेद्य अर्पण करावा. महाराजांना आपली भक्ती प्रिय आहे. आपण कोणता नैवेद्य अर्पण करतो हे ते पाहत नाहीत. या सगळ्या सेवा आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळीच करायच्या आहेत. दत्तजन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरा करायचा आहे. चार डिसेंबरला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्त जयंती साजरी करायची आहे. आपल्याला बरोबर बारा वाजून पंधरा मिनिटांनी म्हणजे सव्वा बाराला गुरुचरित्रातील चौथा अध्याय पठण करायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय हा दत्ताच्या जन्माचा आहे आणि हा अध्याय खूप सुंदर आहे. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना या चौथ्या अध्यायाविषयी माहितीच आहे. ज्यांना विटाळ, सुतक किंवा मासिक धर्म असेल तर हा अध्याय श्रवण करावा. चौथा अध्याय एक्केचाळीसव्या ओवीपर्यंत वाचायचा आहे. ते वाचून झाल्यावर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे तीन वेळा बोलायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करून घ्यायची आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर दत्त महाराजांची, स्वामींची, नारायणाची, गायत्री मातेची अशा आरत्या आपल्याला यथाशक्ती करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. आता सेवा कोणती करायची ते पाहू. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करावा. केंद्रात सामूहिक पारायण असेल तर ते करावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. यापैकी शक्य तेवढ्या सेवा तुम्ही अवश्य कराव्यात.
दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदान आवर्जून करावे. दत्त महाराजांना पिवळा रंग प्रिय आहे, म्हणून आपण केळी, लाडू असे पिवळ्या रंगाचे पदार्थ दान करू शकतो. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे लिहायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.